खेळ आणि राजकारण म्हणजे केमिकल लोचा होय. हिंदुस्थानात राजकारण नसानसांत शिरलं आहे. बालपुढारी, बालकीर्तनकार, बालगायक यांनीसुद्धा चौके छक्के मारायला कमी केले नाही. सध्या पाकिस्तान आर्थिक अरिष्टात असून त्यांना आर्थिक ताकद फक्त आणि फक्त क्रिकेटच देऊ शकते, हे संपूर्ण जगाला माहिती आहे. त्यांच्या देशात दूध आणि टोमॅटो यांचे दर अर्थव्यवस्था सांगतात. पेट्रोल, गॅस, सोने यावर कोणीच बोलत नाही. हार जीतपेक्षा त्यांना पैसा महत्त्वाचा वाटतो. स्वर्गीय बाळासाहेबांनी हेच ओळखून एका म्यानमध्ये दोन तलवारी राहूच शकत नाही असे ठणकावले होते. पण आपल्या राजकारण्यांना खेळायची भारीच हौस आहे. त्यांच्या खेळाडूंबरोबर हात मिळवायचा नाही, त्यांच्या अधिकाऱ्यांकडून ट्रॉफी स्वीकारायची नाही, येथपर्यंत ठीक चालले होते. मग त्यांच्या खेळाडूंबरोबर खेळ खेळायचाच कशाला? याचे गणित काय ते समजायला मार्ग नाही. तो गुन्हेगारी वृत्तीचा देश स्वतः काडीपेटी बनवत नाही, मात्र काश्मीरमध्ये बॉम्ब व बंदूक घेऊन दहशतवादी पाठवतो हे सर्वांना माहीत असूनही समजत नाही. शहीद जवानांच्या परिवारासह सर्व देशवासी क्रिकेट खेळण्यास सहमत नव्हते. शारजा कप, टोरंटो स्पर्धा म्हणूनच डब्यात गेल्या आहेत. ट्रॉफी घ्यायचीच नव्हती तर खेळले कशाला? तुम्ही जोर लावला ते गल्लीबोळातील क्रिकेटसारखे खेळले, हे समजण्यापलीकडचे होते. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.